छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहराचे पोलीस आयुक्त शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सदैव तत्पर असल्याचं समोर आलंय. शातीर फिल्मी स्टाईल गोळीबार करणाऱ्या आरोपीला नाशिक पोलिसांनी काही तासातच अटक केली आहे. वीस हजारांच्या खंडणीसाठी आरोपी सचिन मानकर आणि त्याच्या साथीदारांनी ज्ञानेश्वर प्रकाश मानकर यांच्यावर रात्रीच्या सुमारास गोळीबार केलाय. ज्ञानेश्वर मानकर यांच्या एक गोळी पाठीत लागली, तेथून आरोपी फरार झाले. या घटनेची माहिती नाशिक रोड पोलीस स्टेशनला समजली. नाशिक पोलिसांनी आरोपीवर गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी गुंडाविरोधी पथक रवाना झाले. आरोपी सचिन मानकर हा पाथर्डीगाव परिसरात असल्याचं पोलिसांना समजलं. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी नाशिक रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही उल्लेखनीय कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, डी के पवार, राजेश सावकर, सुनील आकडे, नितीन गौतम, निवृत्ती माळी यांनी ही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.